सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण दर शनिवारी हनुमान मंदिरात जातो, मारुती रायांच्या मंदिरात जातो, जेवढी सेवा होईल तेवढी करतो. पण आपण जेव्हा जातो मंदिरात तेव्हा मंदिरातून घरी येताना एक वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे. सोन्यासारखे दिवस येतील, ज्या अडीअडचणी असतील, काही नजर दोष लागलेला असेल घराला, मुलाबाळांना, पतिदेवांना, तुमच्या, तुम्हाला स्वतःला. कारण काही वेळा कोणी व्यक्ती येऊन गेली मग कोणत्या मनाने येते आपल्या घरात किंवा बाहेर आपल्याला भेटली कोणत्या मनाने आपल्याकडं बघते वगैरे, कुणाची नजर बाधा लागून जाते, कुणी शत्रू त्रास देत असेल, विनाकारण काही बाधा वगैरे झालेली असेल. काही वेळा अशा गोष्टी घडल्या की कुठं जावं, काय करावं, काही मार्ग सुचत नाही. मग शनिवार बघून हनुमान मंदिरात जाऊन आपण काही सेवा जर केली आणि हनुमान मंदिरातून एक वस्तू जर घरी घेऊन आला, संपूर्ण अडी अडचणी असतील तुमच्या आयुष्यात, जे काही नजरदोष असतील, शत्रुबाधा असेल, कुठली मोठी बाधा झालेली असेल, घरादाराला कुठले वास्तुदोष असतील, संपूर्ण निवारण होतील अशी ही सेवा आहे, असा हा उपाय आहे. उद्या शनिवार आलेला आहे. आपण सर्वांनी, महिलांनी सुद्धा मारुती मंदिरात, हनुमान मंदिरात गेला तरीही चालेल. आपण शनी मंदिरात जात नाही महिला, पण हनुमान मंदिरात, आपण मारुती मंदिरात जाऊ शकतो. तुमच्या घराजवळ जे मारुती मंदिर असेल, हनुमान मंदिरात तुम्हाला जायचं आहे. मी पण जाते, तुम्ही पण जा. मुलाबाळांना घेऊन गेला तरीही चालेल. 4 दिवस वगैरे असेल तर मंदिराजवळ सुद्धा जाऊ नका महिलांनो, लांबूनच नमस्कार करायचा आहे तुम्हाला. पतिदेव जात असतील तुमचे तर पतिदेवांबरोबर तुम्हाला थोडंसं तेल द्यायचं आहे बरोबर, आणि तुम्हाला थोडेसे 11 किंवा 21 काळ्या उडदाचे दाणे बरोबर द्यायचे आहे आणि 11 पानांची किंवा 5 पानांची रुईच्या पानांची माळ बरोबर द्यायची आहे. तुम्ही तिथं मंदिराबाहेर जर तुम्हाला मिळून गेली, फूलवाले दादा वगैरे असतात तिथं मिळून गेली तुम्हाला तर अतिशय उत्तम. घरातून तेल न्या किंवा तिथं विकत घेतलं तुम्ही तरीही चालेल. मोहरीचं किंवा तिळाचं तेल जर बरोबर घेऊन गेला तर अतिशय उत्तम. किंवा तुम्ही जे दर शनिवारी वगैरे मारुती रायाला हनुमान मंदिरात चढवत असाल ते घेऊन जायचं आहे. बरोबर जाताना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य घेऊन जा, बुंदी वगैरे घेऊन गेला किंवा गुळाचा नैवेद्य घेऊन गेला, गूळ फुटाणे तरीही चालेल. पण मंदिरात जाताना या वस्तू तेल, काळ्या उडदाचे दाणे, रुईच्या पानांची माळ आणि गूळ फुटाणे जरूर बरोबर घेऊन जायचं आहे. एखादा दिवा, मातीची पंती असेल, धुवून चून स्वच्छ घ्या महिलांनो, त्यात तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे, दुहेरी वाट टाकायची आहे आणि तो दिवासुद्धा बरोबर घेऊन जा. म्हणून सांगते की घराच्या जवळच्या मंदिरात जा तुम्ही, लांब असेल तरी पण या वस्तू आठवणीने घेऊन जा, कितीतरी अडचणीतून तुमची सुटका होईल अशी ही सेवा आहे. उद्या शनिवार आलेला आहे. प्रत्येक शनिवारी आपण मारुती रायांच्या हनुमान मंदिरात जाऊन सेवा ही केलीच पाहिजे.
तिथं गेल्यानंतर नमस्कार करायचा आहे. हनुमान मंदिरात, मारुती मंदिरात तेल अर्पण करायचं आहे. काळ्या उडदाचे दाणे हातात घ्यायचे आहे. तुमची जी इच्छा असेल, ज्या अडीअडचणी असतील, मारुती रायाला, हनुमानजीला बोलून दाखवायची आहे आणि ते काळ्या उडदाचे दाणे चरणाशी अर्पण करायचे आहे. काही गोडाधोडाचा नैवेद्य नेलेला असेल, नैवेद्य दाखवा, तिथं ठेवा आणि तुम्हाला 11 किंवा 5 रुईच्या पानांची माळ अर्पण करायची आहे हनुमानांना किंवा मारुती रायाला. आणि तिथं एक दिवा मातीची पंती नेली तरीही चालेल, तो दिवा तुम्हाला जय श्रीराम असं बोलून तुम्हाला हनुमानांसमोर तो दिवा लावायचा आहे. जो व्यक्ती शनिवारी मारुती रायांसमोर किंवा हनुमानांसमोर जय श्रीराम बोलून दिवा प्रज्वलित करतो मनातील इच्छा बोलून, ती व्यक्ती घरी खाली हात येत नाही. श्रीराम, साक्षात श्रीराम, प्रभू श्रीराम हनुमानजी आपली मदत करायला धावून येतात, क्षणात आपलं संकट मुक्त करतात आपल्याला. म्हणून ही सेवा दर शनिवारी जरूर करा. एका शनिवारमध्येच तुम्हाला इतके चमत्कारिक अनुभव, दैवी अनुभव यायला लागतील. मंदिरात बसायला जागा असेल तिथं बसून तुम्हाला एक वेळा मारुती मंदिरात गेला असेल तर मारुती स्तोत्र आणि रामरक्षा, एक वेळा रामरक्षा, एक वेळा मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. हनुमान मंदिरात गेला असेल तर एक वेळा श्री रामरक्षा स्तोत्र आणि एक वेळा तुम्हाला हनुमान चालीसा पठण करायचं आहे. तिथं शांत बसा, कुठलाच विचार करू नका. सगळं काही जाणतात मारुती राया, आपले प्रभू श्रीराम जाणतात, आपले स्वामीच आहे प्रभू श्रीराम. आपल्या मनात आपले काय चाललेलं आहे, आपल्यापेक्षा जास्त काय अडीअडचणी आहे, आपल्यापेक्षा जास्त आपल्या देवी देवतांना माहीत असतं. म्हणून काही बोलू नका, शांत बसा आणि फक्त काळे उडी तेल अर्पण करताना, रुईची माळ अर्पण करताना आणि दिवा प्रज्वलित करताना तुमची इच्छा हनुमानांना सांगायची आहे आणि जय श्रीराम बोलून तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. ही सेवा कधीच खाली जात नाही. तिथं बसा शांत. तुम्हाला जर तिथं बसायला जागा नसेल, तुम्ही घरी येऊन सुद्धा एक वेळा रामरक्षा स्तोत्र आणि एक वेळा हनुमान चालीसा, मारुती मंदिरात गेला असेल तर एक वेळा रामरक्षा आणि एक वेळा मारुती स्तोत्र घरी जरी पठण केला तुम्ही आपल्या देवघरात दिवा अगरबत्ती करून तरीही चालेल, पण दर्शन मात्र आपण मारुती रायांचं, हनुमान मंदिरात हनुमानांचं शनिवारी नक्की घ्या. कितीतरी अडचणीतून आपल्याला मार्ग मिळतात, मोठमोठ्या अडीअडचणी दूर होतात. कोणी शत्रू असेल नष्ट होईल, तो शत्रूसुद्धा तुमचा मित्र बनेल, अशी ही सेवा आहे. त्याचबरोबर खूप त्रासात असाल, कुठली व्यक्तीचं आरोग्य नीट राहत नसेल, तब्येत नीट राहत नसेल, घरात प्रगती होत नसेल, म्हणजे नोकरीविषयी असेल किंवा मुलांचं शिक्षण असेल, कुठंच त्यांना यश प्रगती मिळत नसेल, तर काय करायचं आहे, किमान 5 शनिवार तरी हा उपाय करायचा आहे. एका शनिवारमध्येच तुम्हाला चांगला अनुभव येईल, पण किमान 5 शनिवार तरी आपल्याला ही सेवा करायची आहे. एखाद्या वाटीत किंवा मातीच्या पंतीत तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे, आरोग्य नीट नाही, कुठल्या कामात यश मिळत नाही, प्रगती मिळत नाही, मग शालेय शिक्षण घेत असेल, मोठी व्यक्ती असू द्या किंवा छोटी असू द्या, जी व्यक्ती एक टक लावून किमान 2 मिनटं तरी त्या तेलात स्वतःचा चेहरा बघू शकेल त्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. तेलात तुम्हाला स्वतःचा चेहरा बघायचा आहे, किमान 2 मिनटं तरी बघा शांत चित्ताने. तुम्हाला काय अडीअडचणी आहे, तुमची काय इच्छा आहे, तुम्हाला मारुती रायाला हनुमानांना सांगायची आहे. प्रभू श्रीरामांचं नाव घ्या त्या तेलात बघताना, जय श्रीराम जय श्रीराम. जेवढ्या वेळा तुम्हाला 2 मिनिटात प्रभू श्रीरामांचा मंत्रोच्चार करता येईल, नाव घेता येईल, तेवढं त्या तेलात बघून तुम्हाला नाव घ्यायचं आहे प्रभू श्रीरामांचं. आणि ते तेल तुम्हाला हनुमान मंदिरात किंवा मारुती मंदिरात, मारुतीच्या पायाशी किंवा हनुमानाच्या पायाशी ते तेल अर्पण करू नका. जी मंदिरात एक मोठा दिवा प्रज्वलित केलेला असतो त्या दिव्यात तुम्हाला ते तेल टाकायचं आहे. आपण बघा शनी मंदिरात सुद्धा, शनी मंदिरात जो दिवा असतो तिथं सुद्धा हे तेल तुम्ही टाकू शकता शनिवारी जाऊन. पण आपण हनुमान मंदिरात किंवा मारुती मंदिरात सुद्धा हे मोठ्या दिव्यात तेल टाकू शकतो. चेहरा बघितलेलं तेल, आपली इच्छा बोलून चेहरा बघितलेलं तेल तुम्हाला हनुमान मंदिरात किंवा मारुती मंदिरात मोठ्या दिव्यातच टाकायचं आहे. चरणाशी टाकू नका. चरणाशी अर्पण करायला, मारुती रायाला हनुमानाला अर्पण करायला तुम्ही वेगळं तेल घेऊन जायचं आहे, पण तुम्हाला चेहरा बघितलेलं तेल एखाद्या दिव्यातच टाकायचं आहे, मंदिरातल्या दिव्यात. शनिवारी एखादं नारळ जरी तुम्ही हनुमान मंदिरासमोर किंवा मारुती मंदिराच्या बाहेर तुम्ही फोडून दिलं, तिथं प्रसाद वाटला, कोणी नाही घेतला, तुम्ही स्वतः घरातल्या व्यक्तींनी खाल्ला तरीही चालेल, पण एक नारळ नक्की वाढवावं. एखाद्या शनिवारी महिन्यातून एकदा जरी तुम्ही एक नारळ वाढवलं हनुमान मंदिरासमोर किंवा मारुतीरायांसमोर तरीही चालेल. एक नारळ जरूर अर्पण करायचं, फोडायचं, तिथं प्रसाद थोडासा हनुमानांना मारुतीरायाला अर्पण करायचा, नंतर सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. खूप छान अनुभव येतात. जी काही इडापिडा असते हनुमानजी मारुतीराया स्वतः घेऊन घेतात आणि आपल्याला निर्विघ्नपणे घरी पाठवतात, सर्व विघ्न संकटातून आपल्याला मुक्त करतात. अशी ही सेवा आहे. तर मग आता शनिवारी हनुमान मंदिरातून कोणती वस्तू आपल्याला घरी आणायची आहे? तर आपण जेव्हा हनुमान मंदिरात जातो, मारुती रायांच्या मंदिरात जातो, तर आपण तिथं काही व्यक्ती शेंदूरसुद्धा अर्पण करता. मारुती रायाच्या मूर्तीला किंवा हनुमानांच्या मूर्तीला शेंदूर लावलेला असतो. तो शेंदूर पायाजवळचा किंवा हृदयाजवळचा तुम्हाला शेंदूर थोडासा एखाद्या बोटाला लागेल एवढा शेंदूर घरी घेऊन यायचा आहे. आणि घरी येताना आपण डायरेक्ट घरात प्रवेश करायचा नाही, आधी थोडासा शेंदूर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला बाहेरून लावायचा आहे. तुम्ही जर हनुमानांचा पंचमुखी हनुमानाचा फोटो लावलेला असेल तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर बाहेरून, तर त्या फोटोच्या अगदी खाली जरी लावून दिला किंवा कुठंही लावा, पण एक बोटभर शेंदूर हनुमान मंदिरातून किंवा मारुती मंदिरातून शेंदूर घरी घेऊन यायचा आहे थोडासा. आणि जय श्री राम बोलून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर बाहेरून शेंदूर लावून द्यायचा आहे. कधीच कुठली नजरबाधा असू द्या, शत्रुदोष असू द्या, कुठला वास्तुदोष असेल, घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं, ही सेवा सर्वांनी करायची आहे. दर शनिवारी जरी ही सेवा केली तुम्ही तरीही चालेल किंवा महिन्यातून वगैरे करा. तुम्हाला जेव्हा शेंदूर मिळेल हनुमान मंदिरात, मारुती मंदिरात, थोडासा घरी घेऊन यायचा आहे. तुम्ही घरातून शेंदूर घेऊन गेला आणि तो अर्पण केला आणि त्यातूनच थोडा बोटभर घरी घेऊन आला तरीही चालेल, पण तुम्ही थोडासा शेंदूर मारुती मंदिरातून किंवा हनुमान मंदिरातून घरी येताना घरी घेऊन यायचा आणि मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे. जय श्री राम बोलूनच लावा. कुठलंही विघ्न असो, संकट असो, अडीअडचणी असो, कुठली मोठी बाधा असो, संपूर्णपणे नष्ट होईल. नंतर तो शेंदूर स्वतःच्या कपाळीसुद्धा लावायचा आहे. घरात जायचं, नंतर स्वतःच्या कपाळी लावायचं, मुलांना लावायचं, महिलांना वगैरे नाही लावला तुम्ही तरीही चालेल. 4 दिवस वगैरे असेल तर त्या घरात हा उपाय करू नका. 4 दिवस झाल्यानंतर जो शनिवार येईल ना तेव्हा तुम्ही तो उपाय, ही सेवा करू शकता. हनुमान मंदिरात जा, हनुमानांची पूजा करा, सेवा करा आणि थोडासा शेंदूर घरी घेऊन यायचा आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे. महिलांनी ही सेवा केली तरीही चालेल, काही अडीअडचण नाही. काही आपण म्हणतो की महिलांनी हनुमान मंदिरात जायचं नाही, मारुती मंदिरात जायचं नाही, असं काही नाही, आपण जाऊ शकतो. फक्त शनी मंदिरात आपण हे नियम पाळले तर अतिशय उत्तम. हनुमान मंदिरात महिला जाऊ शकतात, मारुती मंदिरात जाऊ शकतात. तिथं जाऊन एक दिवा नक्की प्रज्वलित करा आणि घरी येताना थोडासा शेंदूर बरोबर घेऊन यायचा आहे. बघा, कितीतरी अडीअडचणी असतील, बऱ्याच दिवसांपासून तुम्ही अडीअडचणीत असाल, त्रासात असाल. या जगात कुठलीच व्यक्ती अशी नाही की तिला त्रास नाही, अडीअडचणी नाही. प्रत्येक व्यक्तींना काही ना काही अडीअडचणी असतात, मग छोट्या असू द्या, मोठ्या असू द्या, सर्व अडीअडचणीतून तुम्हाला हनुमानजी, मारुतीराया, आपले प्रभू श्री राम बाहेर काढतील, मुक्त करतील. सर्व अडीअडचणीतून मार्ग काढतील आणि आपल्याला जे हवं ते नक्कीच मिळवून देतील, अशी ही सेवा आहे. म्हणून आपण शनिवारी हनुमान मंदिरात जा. उद्या शनिवार आलेला आहे, ही सेवा नक्की करा. बरोबर जाताना एक दिवा बरोबर घेऊन जा. जय श्री राम बोलून हनुमानजींसमोर, मारुती रायांसमोर तो दिवा प्रज्वलित करा. जर असं शांत तिथं बसा, बघा किती छान अनुभव येतील. तुम्ही खाली हात तिथून येणारच नाही. ज्या मुला मुलींच्या लग्नाकार्यात अडीअडचणी येत असतील किंवा नोकरीत वगैरे कुणी त्रास देत असतील, मोठे अधिकारी वगैरे व्यक्ती असतील, तुम्हाला खूप त्रास देत आहे, तुम्हाला नकोसं झालेलं आहे, मग काय करायचं? तुम्ही जय श्रीराम बोलून तुम्ही एक चमेलीच्या तेलाचा दिवा जर हनुमानांसमोर किंवा मारुती रायांसमोर लावला तर अतिशय उत्तम. चमेलीचं तेल नसेल तुमच्याकडं, तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं पण वापरू शकता, पण त्या दिव्यात तुम्हाला थोडीशी काळी तीळ टाकायची आहे आणि तो दिवा हनुमानांसमोर आणि मारुती रायांसमोर लावायचा आहे. बघा चमेलीचं तेल तुम्हाला मिळून जाईल. चमेलीच्या तेलाने त्या दिव्याने सुद्धा हनुमानजी मारुती राया प्रसन्न होतात. दर शनिवारी जरी थोडंसं तेल टाकून हनुमानांसमोर मारुती रायांसमोर एक चमेलीच्या तेलाचा दिवा जर लावला तुम्ही, कितीतरी संकटातून शत्रुबाधेतून आपण मुक्त होऊ शकतो. मोठमोठे शत्रू हात टेकून देतील अशी ही सेवा आहे. हनुमानांसमोर श्रीरामांसमोर रावण नाही टिकले तर शत्रू काय आहे? आपल्याला कुणी कितीही त्रास देऊ द्या, पण ही हनुमानांची मारुतीरायांची सेवा दर शनिवारी नक्की करायला सुरुवात करा. बघा एका शनिवारमध्येच इतके छान चमत्कारिक अनुभव येतील, तुमच्या कितीतरी अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. कुणी त्रास देत असतील ते त्राससुद्धा संपून जातील. कुठली नजरबाधा लागलेली असतील, घरात वास्तुदोष असतील ते सुद्धा संपूर्णपणे संपून जातील. मुलं बाळं त्रास देत असतील, मुलं चिडचिड करत असतील तर हनुमान मंदिरातून किंवा मारुती मंदिरातून जो शेंदूर आपण आणतो तर मुलांना लावला तर मुलांची चिडचिड थांबते, रडरड थांबते. मुलांना कुणाची नजरबाधा झालेली असेल, आपण दृष्ट तर काढतोच मुलांची, पण दृष्ट काढण्यापेक्षा पण ही सेवा खूप मोलाची आहे. जेव्हा आपण हनुमानांचा किंवा मारुतीरायाचा लेकरांना शेंदूर लावतो कपाळी तर भरपूर प्रमाणात तुम्हाला मुलांमध्ये फरक जाणवेल. आपण जशी दृष्ट काढतो, मुला हसती खेळती होतात, तसंच लगेच मुलांची नजरबाधा उतरून जाईल. कुणी दृष्ट लावलेली असेल, कुणी कुठली बाधा वगैरे झालेली असतील, मुलं बाहेर जातात रस्त्यावर वगैरे काही ओलांडण्यात वगैरे येतं, तर शनिवारी थोडासा शेंदूर मुलांना हनुमान मंदिरातून किंवा मारुती मंदिरातून आणून मुलांच्या कपाळी जरूर लावा. बघा तुम्हाला खूप छान अनुभव येतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.